नमस्कार, आपल्या बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. माजी खासदार श्री सुखदेव नंदाजी काळे यांनी सिद्धार्थ खरात यांना दिला आशीर्वाद. मेहकर लोणार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतली सदिच्छा भेट. सविस्तर वृत्त. गृह विभागाचे माजी सहाय्यक सचिव यांनी नुकताच आपल्या पदाचा राजीनामा दिला असून ते मेहकर लोणार विधानसभा निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी मेहकर मतदारसंघात सर्वसामान्य जनतेशी थेट संवाद करत आहेत, कार्यकर्त्यांची भेटीगाठी घेत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून नवव्या लोकसभेला निवडून आलेले माजी सुखदेव नंदाजी काळे यांची काल सदिच्छा भेट घेतली व त्यांचा आशीर्वाद घेऊन लोणार मेहकर मतदारसंघाबाबतीत विशेष चर्चा केली. यावेळी माजी खासदार सुखदेव काळे हे दिलखुलासपणे म्हणाले की, सिद्धार्थ, तुम्ही निवडणूक लढवा, आम्ही तुमच्या सोबत राहू, तुमचा खुलेआम प्रचार करू, तेथील दादागिरी नष्ट करू, तेथील जनसामान्य लोकांना दहशतमुक्त करू, असे ठणकावून सांगितले. तर या भेटीदरम्यान सिद्धार्थ खरात म्हणाले की, मी शेतकरी, शेतमजूर, शोषित, पीडित, कष्टकरी, गाव खेड्यातील वंचित घटकाला न्याय, शेतमालाला भाव, तरुण युवकांना रोजगार आणि शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीवर भर देऊन आचार, विचार, संस्कार व प्रत्यक्ष कृतीवर भर देणार असून तुम्ही दिलेला आशीर्वाद हा माझ्या कायम प्रेरणादायी राहील, असे खरात यावेळी म्हणाले.